Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. रशिया युक्रेनमध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी चर्चा करावी, शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारत सक्रिय भूमिका बजावण्यास तयार असल्याची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याशी द्विपक्षीय चर्चेनंतर हे वक्तव्य केलं. चर्चेदरम्यान दोन्ही देशात 4 करारांवर स्वाक्षरी करण्यात आल्या. पंतप्रधान मोदी यांनी झेलेन्स्की यांच्याशी गळाभेट घेऊन भारत कधीही तटस्थ नव्हता, तर तो नेहमी शांततेच्या बाजूने होता, असे आश्वासक मत व्यक्त केले. युद्ध थांबविण्यासाठी दोन्ही देशांनी एकत्र यावे. मी भगवान गौतम बुद्धाच्या भूमीतून आलो आहे, जेथे युद्धाला स्थान नाही, असे आवाहनही मोदी यांनी यावेळी केले. अयोध्येला रामकथा आटोपल्यानंतर नेपाळमध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकांची बस मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहत असलेल्या नेपाळमधील मर्थ्यांगडी नदीमध्ये सकाळी 11 वाजता कोसळली. या अपघातात 27 भाविकांचा मृत्यू झाला तर 16 जण जखमी झाले आहे. ते जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील होते. घटनेची माहिती मिळताच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, भुसावळचे आमदार संजय सावकारे तातडीने घटनास्थळी रवाना झाले. वरणगाव परिसरातील 41 भाविक 10 दिवसांच्या तीर्थयात्रेसाठी गेले होते. महाराष्ट्रामधून नेपाळमध्ये दाखल झालेल्या 104 भाविकांमध्ये यांचा समावेश होता. चालकाचे एका वळणावर नियंत्रण सुटले आणि बस तब्बल 150 फूट खोल दरीत कोसळली. बदलापूर येथील शाळेत 2 चिमुरडींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने पुकारलेला महाराष्ट्र बंद उच्च न्यायालयाने बेकायदा ठरवत बंद पुकारण्यास मनाई केली आहे. न्यायालयाने दिलेल्या या आदेशाचा आदर करत शनिवारचा बंद मागे घेण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शुक्रवारी सायंकाळी जाहीर केला. मात्र आज सकाळी 11 ते 12 या वेळेत मविआचे नेते कार्यकर्ते हे तोंडाला काळी पट्टी लावून महिला मुलींवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांविरोधात मूकनिदर्शने करणार आहे. हा बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा उच्च न्यायालयाने दिला आहे. भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या प्रेरणेतून दिव्यांग हक्क अधिनियम 2016 एक दिवसीय कार्यशाळेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेत दिव्यांगांप्रती संवेदनशीलतेने काम करावे असा सूर या कार्यशाळेत उमटला. दरम्यान जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर म्हणाले, दिव्यांगांना मूलभूत सुविधा पुरवणे तसेच त्यांच्यासाठीचा निधीचा योग्य विनियोग करण्याचे सांगितले.
तसेच 5% दिव्यांग कल्याण योजनेअंतर्गत व शासकीय योजनांचा लाभ देण्याबाबत मार्गदर्शन केले. तर दिव्यांग कायदेतज्ञ आसुदानी यांनी दिव्यांगांना दया नको, अधिकार द्या, सामान्य जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले रोजगार, शिक्षण, प्रशिक्षण देण्याचे आवाहन केले. तर अधिकाऱ्यांनी दिव्यांगांशी संवेदनेने काम करण्याची अपेक्षा व्यक्त करीत कायद्यातील तरतुदींवर मार्गदर्शन केले. तर जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रकल्प समन्वयक अभिजित राऊत यांनी दिव्यांग हक्क अधिनियमन कायदे व अधिकार संदर्भात मार्गदर्शनातून सांगितले. सदर कार्यशाळेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर रणदिवे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीषा कुरसुंगे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रकल्प समन्वयक अभिजित राऊत, जिल्हा नियोजन अधिकारी बोरकर, दिव्यांग कायदेतज्ञ डॉक्टर विनोद आसुदानी, संगीता तुमाडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. महाराष्ट्र विकास आघाडी संभाजीनगरच्या वतीने आज रोजी 10:30 वाजता शहरातील क्रांती चौकात काळे फिती लावून काळे झेंडे दाखवून बदलापूर येथे 2 चिमुकल्यांवर घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त करणार असल्याची माहिती शिवसेना विभागीय नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास व खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली. उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंदबाबत दिलेला निर्णय आम्हाला मान्य नाही, पण न्यायालयाच्या निर्णयाचा आदर राखला पाहिजे, म्हणून आम्ही उद्याचा बंद मागे घेत असलो तरी महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त करण्यात येणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बदलापूर घटनेनंतर अकोल्यातील प्रकरण ताजे असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकाकडूनच चौथ्या वर्गातील शिकणाऱ्या 3 विद्यार्थिनीचा नराधम शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दरम्यान किनगाव राजा पोलिसांनी पीडित बालिकेच्या तक्रारीवरून आरोपी नराधम शिक्षक खुशाल उगले विरोधात विनयभंग पोस्को ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी लढा उभारणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला सगळे सोयरे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन दिलं, पण ते पूर्ण न केल्यामुळे आपण विधानसभा निवडणुकीची तयारी करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे 29 ऑगस्ट रोजी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्याकडून घोषणा करण्यात येणार होती, पण त्यांनी आपला निर्णय पुढे ढकलला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आपण लढा उभारणार असल्याचं घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
भाजपाला अखेर ज्या गोष्टीची भीती होती तेच आता कोल्हापुरात घडणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे नेते समरजित घाटगे अखेर आता भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहे. समरजित घाटगे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू होती. अखेर समरजित घाटगे यांनी स्वतः याबाबतचा खुलासा केला आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समरजित घाटगे यांनी दिली. आपला 3 तारखेला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल अशी माहिती घाटगे यांनी दिली आहे. समुद्री व्यापारात प्राचीन काळापासून भारत अग्रेसर राहिला आहे. मात्र मागील काही काळात यातील भारताचे स्थान मागे गेले आहे. मात्र आता पुन्हा आपल्याला जगातील प्रमुख 10 मेरीटाईम देशांपैकी एक बनवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यासाठी आपल्या बंदरांचे आधुनिकीकरण, डिजिटलायझेशन करायचे आहे. तसेच जागतिक दर्जाच्या सुविधा निर्माण करायच्या आहेत, असे प्रतिपादन केंद्रीय बंदर, जहाज बांधणी व जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केले आहे. मुंबई बंदर प्राधिकरणाच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन सोनोवाले यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने सकाळी हजेरी लावली. मुंबईसह उपनगरामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस सर्वत्र जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात विजेच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातही उद्या अनेक भागात विजाच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.